पाण्याची सोय नाही, नसू द्या, पण आमची एवढीच इच्छा आहे की माकुबाईचं मंदिर जे आमचं अर्ध आहे ती यांच्याकडून पूर्ण व्हावं, अशी एवढी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे. आणि जी काही विधवा महिला आहे तिथं, ती त्यांच्या मुलांना मुलींना काय शिक्षणासाठी किंवा गणवेशासाठी ती खर्च द्यावा, एवढीच इच्छा आहे आमची. सर्वांची अपेक्षा एवढीच आहे, पूर्ण मंदिर माकुबाईचं आमच्या त्या झालं पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा, दुसरं काही आमची अपेक्षा नाही. आम्ही सर्वजण तुमच्याच मागं आहे, एवढंच बोलून मी.
आणि तिने सांगितलं की माकुबाईचं मंदिर, बरोबर आहे का? माकुबाईच्या मंदिराचं काम पूर्ण झालं पाहिजे, बरोबर आहे का? उद्या सकाळपासून ते काम चालू करा. उद्या सकाळपासून ते काम चालू करायचं. त्याला जे जे काय लागेल ते सगळं मी देतो. कोण आहे इथं? ये पुढे ये. दोघं. आता हे दोघे जण मंदिर पूर्ण करून घेतील. जे काय लागेल ते मी देईन. फक्त यांनी तोपर्यंत मंदिर पूर्ण करून घ्यायचं आहे. ठीक आहे.